तसं आपल्या सर्वांना सुपरिचित असलेले महाराष्ट्राचे थोर नेते आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांचा एक भारदस्त आवाज आहे. बारामतीमध्ये नाट्य संमेलन झालं, पवारसाहेब समोर बसले होते. मला सांगितलं पवारसाहेब समोर बसलेत, तुम्ही त्यांचा आवाज सादर करता, कुठला मुद्दा घेता बघा. मी विषय हाच घेतला होता, सचिन तेंडुलकरचं महाशतक झाल्यावर पवारसाहेबांची प्रतिक्रिया काय? आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब.
काल टी व्ही बघत असताना सचिन तेंडुलकरच्या शतकाचं महाशतक झालं अशा पद्धतीची एक आनंदाची बातमी आम्ही क्रिकेटच्या संदर्भामध्ये जे काही काम करणारे लोक त्यांच्या कानावर आली, अत्यंत आनंददायक अशा पद्धतीची घटना आहे. आपल्या घरामध्ये एखादं कर्तृत्ववान पोरगं असावं, त्यांनी दैदिप्यमान अशा पद्धतीचं यश मिळवल्याच्या नंतर घरामधल्या प्रत्येक माणसाची जी भावना असेल ती तुमची आणि माझी आहे, हे मी काही वेगळं सांगायची गरज अशातला भाग नाही. आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना कायम सांगत असतो, आपल्या पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हामध्ये दहा वाजून दहा मिनटं जरी झालेली असली तरी लोकांच्या प्रश्नाचे बारा वाजू नयेत याची मात्र काळजी प्रत्येक कार्यकर्त्यांना घ्यायला पाहिजे. समाजाच्या तळागाळापर्यंत जाऊन काम करण्यासंबंधीची भूमिका आपण जर घेतली तर हा महाराष्ट्र पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या येणाऱ्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षांना तुम्हाला शुभेच्छा देतो, संस्थेलाही धन्यवाद देतो. संस्थेची उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशी शिवाजी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.